त्यांना कधी ढुकलून त्यांच्या उरावर कधी बसू हे त्यांनाही कळणार नाही. आलं लक्षात का? आणि पैशाने सगळीच माणसं विकत जात नाहीत. जे ग्रुप शिंदे ग्रुप गेला असेल पण सगळे बाकीचे जात नाही. अजूनही आमचे वीस आमदार आहेत, नऊ खासदार आहेत, काहीतरी ताकद आहे ना आमच्याकडे. तुम्ही शिवसेना संपवायला निघाला आता, पण शिवसेना खमकेपणे
पण आपण बघितलं साम दाम दंड भेद आमिष दाखवली जातात आणि अनेक जण जे आहेत याला बळी सुद्धा पडताना दिसतात.
हो, लोकांच्या स्वभावाला औषध नाही, पण आम्ही खमकेपणे उभे राहू, जीवाची ढाल करून उभे राहू, जीवाची तलवार करून उभे राहू आणि यांच्यावर मात करताना तुम्हाला दिसू.
एक गोष्ट मला विचारायची आहे, शिवसेनेत जी फूट पडली आणि या फुटीनंतर मराठी मतदार, पारंपरिक शिवसेनेचा मतदार यांच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात विभाजन झाल्याचं दिसतंय, याला कारणीभूत कोण वाटतं तुम्हाला?
त्याला कारणीभूत बीजेपी आणि हे जे गद्दार जे फुटले, शिवसेना ही पहिल्यापासून बाळासाहेबांनी जसे वरती बोट केलं होतं, एक नुसते उंगले उठवले तर पुरा महाराष्ट्र हलत होता. पण आता हे गद्दारी केली की ह्या लोकांनी गद्दारी केली बीजेपीवाल्यांनी. बीजेपी हिथं नव्हते. ज्या वेळेला बाळासाहेब स्वर्गवासी झाले त्यावेळेला मोदींनी पाय ठेवला बीकेसीमध्ये, हे फार गलत केलं. आणि ह्या ठिकाणी बीजेपी म्हणजे काहीच नव्हती आणि आमच्याकडून फायदा घेऊन आज जे पाहिजे जसं पाहिजे तसं आम्ही मेहनत करू, पण उद्धव साहेबांनाच विजय करू ही माझी स्वतःची हिंमत आहे. मी पार त्यांच्याबरोबर भरपूर फिरलोय. मी मार्मिकला होतो, बाळासाहेबांच्या घरची सगळे ओळखतात. पण हे सगळं गद्दारी जे केली शिवसेना फोडायचं कारण ह्याच्यात फडणवीस हा युनिफॉर्म बदलून शिंद्याला भेटायला जात होता, म्हणून ही शिवसेना फुटले गेले. आणि जे गद्दार गेले त्यांना आम्ही आता जवळ करणार नाही आणि आमचाच विजय त्या ठिकाणी होणार महाराष्ट्रामध्ये.
काका, तुम्ही किती वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहात?
ज्या वेळेला शिवसेना ओपन झाली त्या दिवसापासून वामनराव महाडिक ज्या वेळेला ह्याच्यामधून निवडून आले त्या दिवसापासून मी शिवसैनिक आहे आणि खूप फिरलोय.
सहासष्ट साली तुम्ही काय काय करायचा, कुठल्या पदावरती होता?
मी पदबीद घेतलं नाही,
सामान्य शिवसैनिक म्हणून कायम आयुष्यभर.
शिवसैनिक. आणि मी कुठल्याही तालुक्यात गेलो तर शिवसेनेच्या नाव काम होतं. हेच मला बाळासाहेबांचा चाच विजय.
तुम्ही म्हणताय की वैयक्तिक स्वार्थासाठी पक्षफुटी झाली, पण यामध्ये उद्धव ठाकरे यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जसं जपायला पाहिजे होतं, लोकप्रतिनिधींना जपायला पाहिजे होतं, तसं जपलं नाही, असा जो आरोप एकनाथ शिंदे, त्यांचे मंत्री, त्यांचे नेते करतात, तुम्हाला वाटतं कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे?
नाही नाही, ते गेलं आहे सगळं. त्यांचं सरकार असल्याचं राबतायत, बाकी काही नाही. उद्धव साहेबांनी एकच मिस्टेक केली, राजीनामा नाही द्यायला पाहिजे होता, म्हणून त्यांचं फावलं गेलं, नाहीतर त्यांचं काही चालत नव्हतं. हे सगळं कारण फडणवीसनी केलेलं आहे.
खोके सरकार खोके घेतले त्यांनी त्यांनी पैसे घेऊन अं, पा- पार्टी बदलली म्हणून ते सर्व झालेलं आहे.
तुम्ही हे सगळे आरोप तर करताय, पण आपण बिहारचा आता निकाल पाहिला, म्हणजे इतकी मोठी त्यांना इतका मोठा विजय मिळालेला आहे आणि या आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये त्याची पुनरावृत्ती होईल असं वाटत नाही का महाराष्ट्रात?
बॅलेट पेपरवरती जर निवडणुका घेतल्या तर हे चिटपट होतील. बॅलेट पेपरवरती घ्या, हे नाही हरले तर बोला. हे सर्व का- का- बा- त्यांच्या मशिनीचे कमाल आहे. ईएमएम ईएम ईएमएमच्या कमाल
तुम्हाला तुम्हाला विश्वास आहे अजूनही की मुंबईचा महापौर हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा होईल? मराठी
होणार. जर ही बॅलेट पेपरवर घेतला ना तर सेनेचाच अं, महापौर होणार.
त्याला अपवाद आहे, बेलापेवर घेऊ विवेन घेऊ दे, पैसे वाटू दे, महापौर आमचाच, महापौर आमचाच.
नमस्कार. तुम्ही मार्मिक मध्ये किती किती वर्ष कार्यरत आहात?
सुरुवातीपासून एकोणीशे एकोणीशे एकसष्ट पासून.
काय स्थित्यंतर पाहिली तुम्ही शिवसेनेच्या या पक्षात, संघटनेत?
त्याच्यावर तो बोलायला लागेल तर भरभरून बोलावं लागेल, आणि आपल्या असं इतकं उभ्या उभ्या बोलता येणार नाही, अगदी बैठक घेऊन बोलावं लागेल.
भरभरूनच बोला.
कारण
पण जर पक्षाची सद्यस्थिती पाहिली तर आता तुम्ही एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून पक्षाच्या नेतृत्वाला, पक्षाच्या नेत्यांना मार्गदर्शन करू शकता, सांगू शकता, मनातल्या गोष्टी तुम्ही व्यक्त करू शकता. अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या करणं गरजेचं आहे सद्यस्थितीमध्ये असं तुम्हाला वाटतं?
सध्या आमचा परत जोश आलेला आहे, आम्हाला आमचा शिवसैनिकाचा पुनर्जन्म झालेला आहे असं असं म्हणून थोडक्यात आहे. आणि त्यामुळे पुनर्जन्म झाल्यानंतर जे तारुण्य येतं ना ते आता आमच्याकडे सळसळणार आहे. आणि म्हणून आम्हाला खूप आशा आहे की आम्ही परत शिवसेना जशी जोम आहे तशीच करणार.
इतकी मोठी आव्हानं आहेत, तुम्ही म्हणताय ईव्हीएम मध्ये गडबड आहे, तुम्ही म्हणताय वोट चोरी केली जाते, तुम्ही म्हणताय मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर होतोय, या सगळ्या आव्हानांना सामोरं कसं जाणार? फक्त जोश एवढी गोष्ट म्हणजे पुरेशी आहे?
आता जोशामध्ये सगळं वाहून जाईल. महापुरात मोठी मोठी झाडं वाहून जातात आमच्या जोशमध्ये, कारण आमची अंतिम एक इच्छा काय की मराठी माणूस तो टकला पाहिजे, वाढला पाहिजे आणि विजय झाला पाहिजे. आणि हीच गोष्ट आमची असल्यामुळे हा उर्मी आमच्या मनामध्ये आहे ना, ती उर्मी कोणी दाबू शकत नाही, ती आलेली आहे. आणि म्हणून ह्या एका परिस्थितीमध्ये आम्हाला आमचा पुनर्जन्म झालेला आहे. आणि पुनर्जन्म झाल्यानंतर नवी शक्ती येते, नवा उन्माद येतो आणि नवा उत्साह येतो आणि तो उत्साहावर आम्ही सगळे काही तारून नेऊ शकतो.
तर
खरं सांगायचं म्हणजे आमचा मोटो आहे, आमचं घोषवाक्य आहे, जेव्हा परिस्थिती बिकट तेव्हा ज्येष्ठ शिवसैनिक तिखट. आम्ही तिखट आहोत. आणि आपण जे आता बोललात की परिस्थिती खूप वाईट वगैरे, परिस्थिती काही वाईट नाहीये. फक्त राजे गेले, ज्यांना आम्ही राजे बनवलं ते गेले आहेत. राजे बनवणारे आम्ही सगळे शिवसेनेबरोबर आहोत, उद्धव साहेबांबरोबर आहोत, त्यामुळे आम्हाला काही वाटत नाही. आणि आम्हाला एक अभिप्रेत आहे की आज मुंबईमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार ज्येष्ठ शिवसैनिक आहेत की जे शाखेमध्ये सतत जात नाहीत, पण त्यांच्या मनामध्ये शिवसेना आहे. त्यांना कार्यरत करायचं आहे आणि ते कार्यरत करून आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्याकडनं फार मोठं योगदान या निवडणुकीमध्ये शिवसेनेकरता घेणार आहोत.
अशी परिस्थिती म्हणजे चढउतार अनेक आपण पाहिले, पण अशी परिस्थिती आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेली होती. त्याच्यावर मात करून बाळासाहेबांच्या नेतृत्वात तुम्ही पुन्हा एकदा घवघवीत यश मिळाले, अशी कुठली आठवण आहे का?
तसं पाहिलं तर छगन भुजबळ ज्या वेळेला गेले फुटून आपल्यातनं, त्याच्यानंतर त्यांचा पराभव बाळा नांदगावकरने केलेला आहे. यापेक्षा मोठं आणखीन कोणतं उदाहरण पाहिजे? बाळा नांदगावकर जॉईंट किलर आहेत. एवढं मोठं उदाहरण आणि खूप उदाहरण आहे तशी की आम्हाला सेटबॅक मिळाला, काही लोक फुटून गेले, तरी पण शिवसेना आहे तशीच आहे. शिवसेना एक वटवृक्ष आहे, किती फांद्या तोडा, किती फुलं पानं तोडा, पण वटवृक्ष तसंच बरंच जाणार आहे.
छगन भुजबळांचा तुम्ही उल्लेख केलात, नारायण राणे गेले, गणेश नाईक गेले, अनेक असे मोठे चेहरे गेले, पण या वेळेला जेव्हा एकनाथ शिंदे गेलेले आहेत, फरक इतकाच आहे की एकनाथ शिंदेबरोबर चाळीस आमदार गेलेत आणि आत्ता जी स्थिती आपण पाहतोय, अनेक आजी माजी नगरसेवक निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी त्यांच्या पक्षात प्रवेश करताना दिसतात.
याचं कारणच हे आहे, मूळ कारण तुम्हाला सांगतो की शिंदेकडे, एकनाथ शिंदेकडं उमेदवारच नाहीये, त्यांच्याकडे उमेदवार नाहीत म्हणून आमच्याकडचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांना घेऊन जात आहेत. आनंद आहे. आम्ही ज्या वेळेला पेटून उठू, कारण ज्या वेळेला आम्ही गर्जना करतो ना की यांना गाडणार गाडणार म्हणजे गाडणार, आम्ही करून दाखवलंय. दक्षिण मध्य मुंबईमध्ये आम्ही ज्यांना दोन वेळा निवडून आणलं त्याला गाडायचा म्हणजे गाडला, आम्ही त्याला पाडला आणि देसाई निवडून आणले. तसंच आमच्याकडे आहे, जो जो आमच्याकडनं फुटून पलीकडे गेलेला आहे त्याला गाडणार, त्याला पाडणार आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये शंभरच्या वर शिवसेनेचे नगरसेवक आणून आमचीच सत्ता तिथं असणार.
पण आता लोकसभेचं तुम्ही अनिल देसाईंचं उदाहरण दिलं, विधानसभेला अगदी प्रतिकूल परिस्थिती होती आणि त्याच्यामध्ये तुमच्या आमदारांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात घटली. आता पुन्हा एकदा आपण उभारी घेऊ, हे कशाच्या आधारावर, कशाच्या जोरावर तुम्हाला वाटतं?
जे शिवसैनिक आहेत, कडवट शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक हा कुठेही गेला नाहीये. मी सायन कोळीवाड्याचा निरीक्षक आहे, मी मेन स्ट्रीममध्ये काम करतो.
किती वर्ष झाले?
मी छप्पन्न वर्ष काम करतोय शिवसेनेचं, अडुसष्ट सदुसष्ट पासून काम करतोय. तर जे आमचे मूळचे शिवसैनिक आहेत की जे कट्टर शिव शिवसैनिक कुठे गेला नाही, शाखा प्रमुख गेला नाही, गटप्रमुख गेला नाही, आमचा उपविभाग प्रमुख गेला नाही, उपशाखा प्रमुख गेलेला नाही. गेले ते फक्त आम्ही बनवलेले राजे गेले. त्याच्यामुळे आम्हाला कसली चिंता नाहीये. आमची संघटना मजबूत आहे, आमचं संघटन मजबूत आहे. उलट काय झालं, त्याच्यामुळं ज्या मुलांना संधी मिळत नव्हती, ही जी लोकं आहेत, ही लोकं त्या ठिकाणी बसून राहिल्यामुळं दोनदा निवडून आली, तीनदा निवडून आली, नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळेल, नवीन रक्त त्या ठिकाणी येईल आणि शिवसेनेचं कामकाज आणखीन चांगल्या प्रकारे चालेल.
मला वाटत नाही आज वीस वर्षानंतर दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यामुळे जे मतविभाजन मराठी मता मतदारांचं होतंय ते टाळण्यासाठी भविष्यात तुम्ही इतके वर्ष भाजपसोबत युतीमध्ये राहिला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती, आज त्यांच्यामध्ये सुद्धा कुठेतरी सगळं काय अलबेलं असं दिसत नाही. भविष्यात भाजप आता आपला नंबर एकचा शत्रू झालेला आहे राजकीयदृष्ट्या, असं का घडलं? आत्मपरीक्षण जर करायचं झालं तर काय म्हणाल?
एक सांगतो, राजकीय क्षेत्रामध्ये कोणी कायमचा शत्रू नसतो आणि कोणी कोणी कायमचा मित्र नसतो. ज्या वेळेला ती परिस्थिती, जी परिस्थिती असते त्या परिस्थितीनुसार युत्या होतात, आघाड्या होतात, तो प्रकार आहे त्याच्यामध्ये. पण भाजपच्या बाबतीमध्ये एक सांगेन तुम्हाला, भाजप आमचं बोट धरून चालला, कारण ज्या वेळेला त्यांचे दोन नगर दोनच फक्त आमदार होते त्यावेळेपासून चौऱ्याऐंशीला युती भाजप बरोबर केली, भाजप आमचं बोट धरून चालला. परंतु हा पक्ष या पद्धतीने वागेल अशी इव्हन बाळासाहेबांना देखील कल्पना नव्हती की हे पक्ष अशा पद्धतीने वागतील. उद्धव साहेब तर एकदम अत्यंत संयमी आणि शांत नेतृत्व आहे, त्यांनी याबाबतीत काही म्हटलेलं नाही. पण एक सांगतो, भाजप आलेली जी सूज आहे ना, एक दिवस ही सूज ओसरेल आणि जर ही सूज ओसरली नाही, हे लोक असंच जर या निवडणुका खात राहिले, लोकशाही खात राहिले, तर बाळासाहेबांचे त्यावेळचे शब्द मी आज सांगतो, एक ना एक दिवस भारतामध्ये, या देशामध्ये अराजक आल्याशिवाय राहणार नाही आणि ते अराजक नक्की येईल. आणि ते अराजक आल्यानंतर भाजप आणि आत्ता जे काही जे आहेत की लोकशाहीचा गळा घोटतायत, यांचा समूळ निवारण हे झाल्याशिवाय, नामशेष झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चित यश मिळालं तरी विधानसभे मोठी मध्ये मोठी पडझड झालेली आपण पाहिली. आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पक्ष उभारी गेला असं वाटतं का?
हो, शंभर टक्के. कारण काय, महापालिकेचं इलेक्शन आणि वरचं इलेक्शन याच्यात फरक आहे. हे दोन आणि सातशे आणि हजार मताची असते. त्यामुळे आम्ही आमची जी संघटना आहे तळागाळातल्या सगळी शिवसैनिक कोणी कुठे गेलेलं नाही आहे, आपल्या जागेवर असल्यामुळे आम्ही ही गटप्रमुखांना सक्षम करून आम्ही ही निवडणूक निकरीची करून आम्ही लढू, एवढं आम्हाला हे आहे.
भाजप म्हणतं की शिवसेनेला जर मतदान केलं उद्धव ठाकरेंच्या तर मुंबईचा महापौर हा खान होईल.
नाही का, ते ते एकदम खोटं आहे. ते लोकांचा भ्रम भ्रमनिरास करायला सांगतायत की तुम्ही असं होईल, असं अजिबात होणार नाही. तर आम्ही मराठी आहेत आणि मराठ्यांचाच हे होणार आणि भाजपचा म्हणजे कोणी असा शेख वगैरे कोण येणार नाही. हे आम्ही काही वावड्या उडवायच्या आणि मग लोकांना दुपळी माजवायची आणि लोकांचा भ्रमनिरास करायचं, हेच चाललंय.
सध्या राज ठाकरे यांची सुद्धा जवळीक आम्ही पाहतोय. तुम्हाला वाटतं त्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं शिवसेनेला पुन्हा उभारी मिळायला मदत होईल दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर?
निश्चितच निश्चितच मिळेल उभारी. दोन्ही भाऊ जवळ आले तर निश्चितच उभारी मिळेल शिवसेनेला.